Hello friends and students, welcome back to Spotlight मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे ध्वनी म्हणजेच अक्षर म्हणजेच वर्ण, आणि असे ध्वनींचा, अक्षरांचा, वर्णांचा नेमका उच्चारस्थान आपल्या मुखामध्ये कशा पद्धतीनं असतं आणि त्याची शास्त्रीय नावं कशी आहेत तर आणि ती कशी लक्षात ठेवायची हे आज आपण या पॉईंट्समध्ये बघणार आहोत. तर सुरुवात अगोदर पाहू की नेमकं हे उच्चार आणि उच्चारस्थान नेमकं काय आहे ते. फुफ्फुसातून बाहेर पडलेल्या हवा, फुफ्फुसातून बाहेर पडलेली हवा, मग ती हवा कोणकोणत्या माध्यमातून बाहेर पडत असते, जसं की कंठ, घसा, तालू म्हणजे टाळू, मूर्धा म्हणजे तोंड, दंत म्हणजे दात आणि ओष्ठ म्हणजे ओठ, नासिक्य म्हणजे नाक, अशा इत्यादी. म्हणजे जी फुफ्फुसातून बाहेर पडलेली जी हवा आहे ती हवेचं माध्यम कशा स्वरूपात, या अवयवांच्या स्वरूपामध्ये इत्यादी अवयवांना स्पर्श करून इच्छित अक्षरे म्हणजे जी आपण आपल्याला जी इच्छा आहे ती इच्छित अक्षरे म्हणजेच वर्ण म्हणजेच असा ध्वनी उच्चारणासाठी जो मनुष्याने केलेला प्रयत्न असतो त्याला म्हणायचं त्या ध्वनीचं उच्चारस्थान. ही व्याख्या तुम्हाला आठवत असेल की आपले स्पर्शव्यंजनाची व्याख्या आपल्याला काय सांगते. त्याला स्पर्शव्यंजन माहीत आहेत, स्पर्शव्यंजनाची व्याख्यासुद्धा माहीत आहे. मग ती व्याख्या आपल्याला काय सांगत असते की आपण जेव्हा उच्चार करत असतो, अशा व्यंजनांचा उच्चार करत असतो, त्यावेळी त्या व्यंजन उच्चार करतेवेळी जी आपली फुफ्फुसातील हवा आहे ती बाहेर फेकत असताना मग आपल्या मुखातील, आपल्या जिभेचा आपल्या मुखातील आतील भागाशी विविध ठिकाणी स्पर्श होत असतो. विविध ठिकाणी कोणती, तर ही ती विविध ठिकाणे आहेत. मग अशी हवा जी जिभेला स्पर्श करून अशा विविध ठिकाणी स्पर्श करत असते आणि जो ध्वनी बाहेर पडत असतो, मग जो स्पर्श ठिकाण आहे आपल्या जिभेचं, आपल्या मुखातील तोंडातील जो स्पर्श स्थान आहे तो ध्वनी उच्चार करतेवेळी अशा ध्वनीला त्या उच्चार स्थानावरून नाव देण्यात आलं आहे, जसं की कंठ, तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ. ओके, व्यंजनाची जी बेसिक व्याख्या आहे तीच ही व्याख्या आहे. यामध्ये आणि त्यामध्ये काहीच बदल नाही आहे. जर तुम्हाला लक्षात आलं असेल तर तुम्हाला ही व्याख्या आणि स्पर्श व्यंजनाची व्याख्या ही सारखीच आहे. ओके, त्याच्यामुळे ही व्याख्या काहीतरी नवीन सांगते असं काहीही नाही आहे. कळालं? ही व्याख्या काय म्हणते की फुफ्फुसातून बाहेर पडलेली जी हवा आहे मग ती पडलेल्या हवेच्या जी फुफ्फुसातून हवा बाहेर टाकली जाते मग ते ठिकाण कोणते आहेत, असे उच्चारण स्थान कोणकोणते आहेत. मग कंठ आहे ज्याला की घसा म्हणतो, तालू आहे ज्याला की टाळू म्हणतात, मुर्धा आहे ज्याला की तोंड म्हणतो, दंत ज्याला की दात म्हणतात आणि ओष्ठ ज्याला ओठ म्हणतो आणि नासिक आपण ज्याला नाक म्हणतो. असे हे उच्चारस्थानाचे ठिकाण आहेत. या स्थानावरून, यांच्या ठिकाणावरून त्या ध्वनीला जी नावं दिलेली आहेत त्याच ध्वनीला त्या ध्वनीचं उच्चारस्थान नाव आहे. ओके, I hope तुम्हाला ही कन्सेप्ट समजली असेल आणि स्पर्शव्यंजनाची व्याख्यासुद्धा पाठ असेल. ओके, पाठ असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, तर मग अशी बेसिक ध्वनी आहेत आपले, जी की आपली बेसिक वर्णमाला आहे, मराठी वर्णमाला आहे. मग अशा वर्णमालेचं उच्चारस्थान वेगवेगळं आहे. तर ते उच्चारस्थान कसं आहे आपण एका चार्ट थ्रू पाहू, म्हणजे आपल्याला अजून चांगल्या प्रकारे समजेल. आहे वर्णाचा एक चार्ट आणि या चार्ट थ्रू आपल्याला पाहायचं आहे हे आपल्या मुखातील रचना. आता यामध्ये आपण एक एक पॉईंट बघू. ओके, तर बघा पहिला आहे कंठ. तर या ठिकाणी तुम्हाला हा सिक्वेन्स लक्षात घ्यायचा आहे, या चार्टचा सिक्वेन्स आणि या चित्राचा सिक्वेन्स. जसा जसा हा चार्ट खाली खाली येईल तसं तसं हा चार्ट इथून सुरू होऊन या ठिकाणी असा येईल. कळालं? हा चार्ट असा फिरणार आहे घडीच्या विरुद्ध दिशेनं. कळालं? सुरुवातीला कंठ होणार, नंतर तालू, नंतर मूर्धा, नंतर दंत, नंतर ओष्ठ. म्हणजेच कंठ, तालू, मूर्धा, नासिक म्हणजेच नाक, दंत आणि ओष्ठ असा सिक्वेन्स होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तो कोरिलेट करायचा आहे चार्टचा आणि ह्या चित्राचा. ओके, तर बघा पहिलं पाहू कंठ, म्हणजेच याला कंठ्यसुद्धा म्हणतात. जो वर्णाचा भाग आहे त्याला कंठ्य म्हणायचं. मग कंठ्य, कंठ, कंठ्य म्हणजेच आपला घसा. ओके, आपण आता याविषयी घे माहिती घेतोय. मग या कंठमध्ये कोणकोणते वर्णांचा उच्चार होतो, तर हा वर्णाचा उच्चार करत असताना तुम्हाला ते प्रॅक्टिकली करून बघायचं आहे की खराच तो वर्ण त्या स्थानातून उच्चारला जातो की नाही. ओके, मग असा कंठामधून कोणकोणते वर्ण उच्चारले जातात, यामध्ये चार्ट आहे स्वराचा, व्यंजनाचा आणि स्वर, व्यंजन आणि इतर व्यंजने आहेत. तर यामध्ये मग कंठामधून कोणकोणतं होणार, अ, आ. उच्चार करून बघायचा प्रॅक्टिकली, तेव्हाच ही गोष्ट तुम्हाला समजणार आहे. मग स्वर आहेत अ, आ. व्यंजन कोणकोणते आहेत, क, ख, ग, घ, न. उच्चार करा, क, ख, ग, घ, न.
मग सिक्वेन्स पहा, जसं अ आ इ ई असा सिक्वेन्स आहे तसाच आपला क क च ट त प हा सुद्धा सिक्वेन्स आहे. कळालं का चार्ट लक्षात ठेवण्यासाठी? मग असं दोन स्वर आहेत अ आ आणि व्यंजन आहेत क ख ग घ न आणि इतर स्वर आहे ह. मग असे जे स्व ही जी लाईन आहे ही काय करत आहे? कंठ. हे जे वर्ण आहेत हे वर्ण कंठातून उच्चारले जात आहेत. म्हणजे जी हवा बाहेर पडत आहे, जी एनर्जी आपल्या ज्या फेसची एनर्जी आहे ती एनर्जी हे वर्ण उच्चारत असताना कंठामधून ते वर्णाची ताकद बाहेर पडत आहे. कंठ इथे इथे कोणकोणता वर्ण येणार मग इथे तुम्ही लिहू शकता अ आ क ख ग घ न आणि ह. ओके. मग दुसरं आहे तालू म्हणजेच तालव्य. मग तालू म्हणजेच हा सिक्वेन्स पकडा. आता तालू म्हणजे नेमकं काय मी चित्राद्वारेही सांगितलं आहे. I hope तुम्हाला समजलं असेल, पण जर समजूनच घ्यायचं असेल खरंच तर उच्चार करून बघायचा. ज्या वेळेस तो उच्चार करत असताना ती वर्णाची जाणीव तुम्हाला होईल, तीच खरी जाणीव, तीच खरी समज असेल. ओके. मग तालू म्हणजेच तालव्यमध्ये असे कोणकोणते वर्ण आहेत? तर स्वरामध्ये कोणकोणता आहे? ई ई. करून पहा. स्वरांमध्ये कोणता आहे? E E. व्यंजनामध्ये च छ ज झ न, छ छ ज झ न. इतर व्यंजनामध्ये य श. कुठे व्हायलंय? तालूमध्ये. ओके. तालूमध्ये किती वर्ण आहेत मग? E E E E, च छ ज झ न आणि य श. हे कुठं व्हायलेत? तालूमध्ये. प्रॅक्टिकली करून पाहायचं. ओके. दुसरं आहे मूर्धा म्हणजेच मूर्धन्य. मग मूर्धा इथे येणार हा भाग. आता हा भाग पाहतोय. ओके. मग या अशा मूर्धा ठिकाणावरून कोणकोणते वर्ण आहेत तर बघा, आता आपलं उच्चार करत असताना लक्षात ठेवायचं. री, ऋषीचं री, री. मग व्यंजनामध्ये ट ठ ड ढ न, री ट ठ ड ढ न, र श ळ. जिभेचा कोणत्या भागाला स्पर्श व्हायलाय हे वर्ण उच्चार करत असताना पुन्हा एकदा करून पहा. री ट ठ ड ढ न र श ळ. मग ज्या ठिकाणी आपल्या जिभेचा उच्चार करत असताना स्पर्श होत आहे ती जागा कोणती आहे? मूर्धा, मूर्धन्य. ओके.
आता या दंतमध्ये कोणता भाग, कोणकोणते वर्ण येणार आहेत? तर लू, त व्यंजनामध्ये त, थ, द, ध, न. उच्चाराच्या वेळी लक्षात ठेवायचं आपल्या जिभेचा कोणत्या भागाशी स्पर्श होत आहे. चित्रामध्येही लक्ष द्यायचं की दंतचं म्हणजेच जे वर्णाचा उच्चार करत असताना आपल्या जिभेचा कोणत्या भागाला स्पर्श व्हायला आहे तर तो भाग त्या वर्णाला दिलेलं नाव आहे. ओके, मग दंताचा उच्चार करत असताना स्वरामध्ये लू आहे, व्यंजनामध्ये त, थ, द, ध, न, ल, स म्हणजेच जिभेचा दाताला स्पर्श होत आहे, म्हणून या वर्णांना काय नाव दिलं आहे? दंत वर्ण किंवा दंत्य. ओके, नेक्स्ट आहे ओठ म्हणजेच ओष्ठ. ठ भागामध्ये स्वरांचा कोणता भाग आहे? वर्ण, स्वरांमध्ये वर्ण आहे उ, उ. व्यंजनामध्ये प, फ, ब, भ, म. म्हणजेच या वर्णाचा उच्चार करत असताना जी आपली हवा आहे, फुफ्फुसातील हवा आहे, ती या ओठांना म्हणजेच हे वर्ण उच्चार करत असताना आपल्या ती हवा त्या ओठांना स्पर्श करून ते ध्वनी बाहेर काढत आहे. ओके, म्हणजेच ओष्ठवर्ण इथे येणार. मग सेपरेट असे जे सेपरेट मुखाचा भाग आहे ज्याच्यामध्ये की हे व सेपरेट वर्ण उच्चारले जातात. ओके, लक्षात ठेवण्यासाठी पहा जसं की सिक्वेन्स आहे कंठ, तालू, मूर्धा, नासिक, दंत, ओष्ठ असा उलटा सिक्वेन्स आहे. तर या चार्टमध्ये कंठ, तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ असा सिक्वेन्स आहे. लक्षात ठेवण्यासाठी स्वर कसे आहेत? अ, आ, इ, ई, री, लू, उ, उ. ओके, मग तसेच व्यंजनाचा कसा आहे? क, च, ट, त, प, क, च, ट, त, प आणि त्यांचा वर्ग. इतर व्यंजने तुम्हाला लक्षात ठेवावं लागतील उच्चाराद्वारे. पाठ होत नसेल तर उच्चाराद्वारे ते लक्षात ठेवायचं, ते स्थान लक्षात ठेवायचं, जास्त सोपं जात असतं. मग इतर व्यंजनांमध्ये ही व्यंजने आहेत ज्यांचं स्थान लक्षात ठेवण्यासाठी याचं उच्चारस्थान प्रॅक्टिस मे बी प्रॅक्टिस केल्यानं लक्षात राहील. ओके, यामध्ये या चार्टमध्ये असेही काही वर्ण आहेत ज्यांचे की उच्चारस्थान एक नसून दोन आहे आणि त्या उच्चारस्थानावरून त्या वर्णाला तसं नाव देण्यात आलेलं आहे. तो कोणता आहे? फॉर एक्झाम्पल बघा, एक आहे जसं की कंठ तालव्य, म्हणजेच यामध्ये कंठ पण आहे आणि तालू, मुखातील या दोन भागांचा उपयोग तो वर्णाचा उच्चार करत असताना होत असतो. कसा ते बघा, या ठिकाणी जे स्वर आहे त्यामध्ये हे दोनच स्वर आहेत, ए ऐ.
मग हे दोन स्वरांमध्ये कसा कंठ आणि तालूचा उच्चार होणार? तर या ठिकाणी तुम्हाला समजायला पाहिजे की या ए आणि ऐमध्ये कोणते दोन स्वर आहेत, असे कोणते दोन स्वर मिळून हे ए आणि ऐ तयार झालं आहे. तर यामध्ये तुम्हाला एक माहीत असेल, आपल्या संधीचा जो नियम आहे, स्वरसंधीचा नियम, तो सांगत का, तो पहिला नियम काय सांगत असतो, तर अ किंवा आ पुढे ई किंवा ई आल्यास त्याचा काय होत असतो, ए किंवा ऐ होत असतो. हा स्वरसंधीचा नियम आहे. यावरून आपल्याला कळत असतं की हे ए किंवा ऐ वर्ण जे आहेत ते या दोन स्वरांच्या मिक्सअपमधून बनलेले आहेत. तर लक्षात ठेवायचं, जो ऱ्हस्व आहे ते दोन ऱ्हस्व मिळून बनलेला आहे, दोन ऱ्हस्व स्वर मिळून बनलेला आहे. आणि जो दीर्घ ए आहे तो दोन दीर्घ स्वर मिळून बनलेले आहेत. ओके, मग तसाच हा नियम आहे. मग हा नियम पण म्हणतो की कंठोष्ठ वर्ण आहेत, मुखाचा भाग आहे कंठोष्ठ, म्हणजेच असा भाग आहे की ज्याच्यामध्ये कंठ आणि ओष्ठ असे दोन मुखांचे भाग आहेत. मग असे वर्ण आहेत ओ आणि औ, म्हणजे अशा दोन स्वरांच्या उच्चारामध्ये मुखातील या दोन भागांचा दोन भागांचा उपयोग होतो, जसे की ओ औ. पुन्हा एकदा स्वरसंधीचा नियम पकडा की नेमकं कसे हे ओ आणि औ अशा कोणत्या दोन स्वरांपासून तयार झालेले आहेत. तर आपला नियम काय म्हणतो, आपला नियम म्हणतो की अ आ पुढे कोणताही उ किंवा ऊ आल्यास, कोणताही कसा, अ किंवा आ पुढे जर उ किंवा ऊ हे स्वर आले असतील तर त्या ठिकाणी त्याचं काय होणार आहे, ओ होणार किंवा औ होणार. मग या ठिकाणी हे लक्षात घ्यायचं की हा ओ कशापासून होणार आहे, या अ होणार, या अ प्लस उ पासून होणार, आणि हा जो औ आहे तो आ प्लस उ या दीर्घ स्वरापासून होणार आहे. ओके, लक्षात घ्यायचं, दोन दोन ऱ्हस्व स्वरांपासून एक स्वर तयार झाला जो की तो काय आहे, ऱ्हस्व आहे. आणि दोन दीर्घ स्वरांपासून काय झाला, एक स्वर तयार झाला नवीन, तो पण कसा दीर्घ, ऱ्हस्व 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 स्वर, दीर्घ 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 स्वर, अशी रचना इथे आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच काय लक्षात ठेवायचं की या सूत्रा थ्रू तुम्ही हे लक्षात ठेवू शकता की का हे दोन स्वर क म्हणजेच की कंठ तालव्य किंवा कंठोष्ठ असं त्याला म्हटलं जातं. तर या दो ह्या वर्णांमध्ये या दोन स्वरांचा मिक्सअप करून हे वर्ण बनले. म्हणजेच अ चा उच्चार कुठे आहे, इथे.
म्हणजेच अ अचा उच्चार कुठे होतो? कंठामध्ये. आणि ई किंवा ईचा उच्चार कुठे होतो? या ई किंवा ईचा उच्चार तर तालूमध्ये. म्हणून जिथे कंठ आणि तालू, कंठ आणि तालू अशा दोन स्थानांचा उच्चार होतो, अशा दोन स्थानांचा उच्चार होतो, वर्णांचा उच्चार होतो, त्यामुळे त्याच्यापासून जो बनलेला वर्ण आहे नवीन, त्याला नाव दिलं कंठ तालव्य. ओके, तसंच हा आहे ओ आणि औचा. अ आ कुठे आहे? अ आ कंठ स्थानामध्ये उच्चारला जातो. उ उ कुठे उच्चारला जातो? तर उ उ इथे आहे. कुठे? ओठ, ओष्ठामध्ये उच्चारला जातो. म्हणजेच इथे लक्ष घ्यायचं, कंठ आणि ओठ या दोन स्थानांचा उच्चार होतो या वर्णांचा उच्चार करत असताना. म्हणजेच कसा, अ आचा उच्चार कुठे व्हायलाय? कंठामध्ये, कंठामध्ये. आणि उ ऊचा कुठे व्हायलाय? ओष्ठामध्ये, ओठ. मग अशा दोन वर्णांपासून एक नवीन वर्ण तयार झालेला आहे, ओ आणि औ. म्हणून त्याला तिथे नाव काय दिलं आहे? कंठ ओष्ठ, कंठोष्ठ. ओके, कळालं की ओ औ किंवा ए ऐ यांना जी संयुक्त नावे दिलेली आहेत ती याच बेसिसवर दिलेली आहेत, कारण की त्यांचे जे स्वर आहेत जे जे त्या दोन स्वरांपासून तयार झालेले आहेत, त्या दोन स्वरांचे जे उगमस्थान आहे, उच्चारस्थान आहे, त्याच बेसिसवर त्यांना हे संयुक्त नाव देण्यात आलेलं आहे. ओके, हे गृहीत धरून चालते की तुम्हाला हे बेसिक समजलं असेल, तरीही यामध्ये काही डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं. ओके, तर मग हा जो लास्ट आहे दंत प्लस ओष्ठ, जे की दंतोष्ठ, तो एकच वर्ण आहे व. मग या व मध्ये असे कोणते दोन संयुक्त वर्ण आहेत ज्याच्यापासून की व बनला आहे आणि त्याला नाव दिलेलं आहे दंतोष्ठ, म्हणजेच दंत प्लस ओष्ठ. आता तुम्हाला एक आयडिया आली असेल की दोन संयुक्त वर्णांपासून एक संयुक्त वर्ण तयार झाला, दोन स्वरांच्या वर्णांपासून एक संयुक्त वर्ण तयार होतो, तसाच हा पण वर्ण तयार झालेला आहे. मग व या वर्णामध्ये असे कोणते दोन वर्ण आहेत ज्याच्यापासून की व तयार झालेला आहे? जर तुम्हाला काही आयडिया आली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं. ओके, तर हा चार्ट बेसिक काय सांगत आहे लक्षात ठेवण्यासाठी की क लक्षात ठेवायचं आपलं क च ट त प स्वर लक्षात ठेवायचे, अ अ आ इ ई री लू आणि उ हा सिक्वेन्स, आणि हे तर क च ट त प हा सिक्वेन्स तर लक्षातच आहे. लक्षात ठेवण्यासाठी फक्त हे आहे की इतर व्यंजने त्यांच्या उच्चारस्थानावरून आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ओके, हा सिक्वेन्स असा आणि हा सिक्वेन्स असा, कंठ तालू मूर्धा नासिक दंत आणि ओष्ठ. नासिकमध्ये तर तुम्हाला माहीत आहे न ण न म असे आपले जे अनुनासिक आहेत, जे पाच अनुनासिक आहेत कोणकोणते आहेत, जसं की जसं की न, न, ण, म, न हे पाच अनुनासिक आहेत जे की आपल्या नाकातून उच्चारले जातात. मग असे पाच अनुनासिक आहेत. आणि हा सिक्वेन्स लक्षात ठेवा, हा उलटा सिक्वेन्स आणि हा सिक्वेन्स उभा, कचट तप, स्वर सिक्वेन्सनं लक्षात ठेवायचे. आणि दोन संयु आणि हे जे संयुक्त वर्ण आहे ते दोन वर्णांपासून तयार झालेले आहे, त्याच्यामुळे त्या दोन वर्णांचे जे उच्चारस्थान आहे त्याच बेसिसवर त्याला जे नाव दिलेलं आहे संयुक्त नाव तेच आहे. ओके, I hope तुम्हाला हा चार्ट समजला असेल. आणि तरीही जरी काही डाऊट आला असेल, कुठे काही समजलं नसेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तो डाऊट नक्की क्लिअर करण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि हो, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi.